Amaravati त कैलास छाया गिरोळकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं तेली समाजाच्या राज्यस्तरीय उद्योजक मेळावा भव्य दिव्य स्वरूपात संपन्न झाला. या कार्यक्रमाला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
2,500 रुपये आता मानधन केलं आहे दिव्यांगाचं. आणि बाकी ज्या 7-8 महत्त्वाचे विषय बच्चू कडूचे होते त्याकरता मी स्वतः विधिमंडळाच्या वेळी बच्चू कडू यांना बोलावून प्रत्येक मंत्र्यासोबत बैठक करून दिलेली आहे. आता आजच बैठक झाली आणि आजच निर्णय झाला असं होत नाही, थोडा वेळ द्यावा लागेल. माझी बच्चू कडूंना आपल्या माध्यमातून विनंती आहे की थोडा सरकारला वेळ द्यावा. समितीला जे कर्जमाफी करणारी समिती आहे तिला या ठिकाणी पूर्ण सर्वेक्षण करू द्यावं आणि पुढचे जे त्यांचे 7-8 विषय महत्त्वाचे आहे त्या विषयाला सुद्धा, काही पशुसंवर्धनचे आहे, काही कृषीचे आहे, काही महसूलचे आहे, त्या सर्व विषयाला आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार आहोत. हे जे विषय काढून त्या ठिकाणी सभागृहाचाही वेळ, जनतेचाही वेळ खराब करतायत, मला असं वाटतं विरोधी पक्षाकडे काही नाही आहे. विरोधी पक्ष हा 3 भागात फुटला आहे. काल तर जी पत्रकार परिषद झाली विरोधी पक्षाची, काँग्रेसनी वेगळी घेतली, शरद पवार गटाने वेगळी घेतली, उद्धव ठाकरेंनी वेगळी घेतली. त्यामुळं जेव्हा विरोधी पक्ष दुभंगलेला असतो तेव्हा काही ना काही बोलावं लागतं म्हणून वडेट्टीवार बोलतात. मला वाटतं विकासाचं बोललं गेलं पाहिजे. या राज्याच्या जनतेला विकासाची आस आहे.